आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
पीक विम्याची रक्कम जमा करा अन्यथा रास्ता रोको. जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे हक्काचे पीक विम्याचे व फळबाग विमा रक्कम तातडीने जमा करा, अन्यथा लवकरच रास्ता रोको करू, अशी माहिती संतोष गौडा पाटील, माजी मार्केट कमिटी सभापती यांनी केली. सन 2021 पासून आज अखेर जत तालुक्यातील शेतकऱ्यांना रब्बी किंवा कोणत्याही फळबागेचा लाभ मिळाला नाही. दरवर्षी खरीप आणि रब्बी दोन्ही पीक विम्याची रक्कम भरताना तालुका कृषी अधिकारी व सर्व कर्मचारी न चुकता फळबाग विमा, पीक विमा हप्ता रक्कम ट्रिगरचं नियमावलीवर बोट ठेवून जाहिरात देतात, पण पीक विम्याची रक्कम मिळवण्यासाठी पुढाकार घेत नाहीत, असा आमचा सवाल आहे. कृषी विभागाने सांगितल्याप्रमाणे सर्व शेतकरी वर्ग डाळिंबाचा पीक विमा भरत आहेत. 2021 ते आज अखेर एकदाच पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आली आहे. त्यानंतर मात्र अद्यापर्यंत पीक विम्याचा लाभ कोणालाही मिळालेला नाही. जर लाभ कोणाला मिळाला असेल तर कृषी विभागाने त्याचा खुलासा द्यावा. आज फक्त शेतकऱ्यांनी पीक विमा रक्कम भरलेली आहे, त्याचा लाभ फक्त संबंधित कंपनीला व कृषी अधिकारी कर्मचारी कृषी विभागाला झाला आहे, पण शेतकऱ्यांना याचा कसलाच मोबदला मिळालेला नाही. तरी कृषी विभागाने याबाबत संबंधित पीक विमा कंपनीशी चर्चा करून त्याची उत्तरे द्यावी, अन्यथा आम्ही सोन्याळ फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करू, असे संतोष गौडा पाटील, माजी मार्केट कमिटी सभापती यांनी सांगितले. यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.